मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एक बीड जिल्हा आहे आणि त्या बीड जिल्ह्यामध्ये आंबेजोगाई म्हणून एक गाव आहे. मित्रांनो, चार दिवसापूर्वीच त्या गावामध्ये एक वाईट घटना घडली आहे. एका लहान मुलाचा मृत्यू झालेला आहे. जो मुलगा आपल्या आई वडिलांना दहा वर्षानंतर झाला होता आणि एकुलता एक मुलगा होता. मित्रांनो, आज हा मी व्हिडिओ स्पेशली का बनवतोय तर आपल्या पण घरामध्ये एक लहान बाळ आहे, आपला राजकुमार. आणि आपला राजकुमार काही दिवसांपूर्वी तो पडला होता. तो अशा पद्धतीने पडला होता की आम्हाला आम्ही ज्यावेळेस ते C C T V footage बघितले त्यावेळेस आम्हाला सुद्धा रात्रभर झोप लागली नव्हती आणि अजूनसुद्धा आम्ही भीतो की त्याने तसा काहीतरी प्रकार करू नये. मित्रांनो बघा, तुमच्या घरामध्ये सुद्धा बाळ येणार असतं आणि किंवा काहींच्या घरामध्ये बाळ ऑलरेडी असेल. आपलं जे आपलं जे जनरेशन आहे ना, आपलं जनरेशन कसं होतं की आपल्याला आईने साधे डोळे जरी वटारले ना तर आपण एका जागी दिवसभर बसायचो. पण आजकालचं जे जनरेशन आहे ना हे एवढं फास्ट झालेलं आहे की ते एका जागी बसत नाहीत आणि काही पण काही पण ॲडव्हान्स करायचं बघतात हे लहान मुलं. तर घटना आता ही घटना आंबेजोगाईमधली घटना कशी घडली ती आधी बघूया आणि त्याच्यानंतर आपल्या राजकुमारचा C C T V footage पण मी तुम्हाला दाखवणार आहे, तो सुद्धा तुम्ही बघा. आता बघा, ही आंबेजोगाईमधली घटना अशी घडली की मुलाचे जे वडील आहेत हे प्रोफेशनने वकील आहेत, चांगले वकील आहेत, त्यांना चांगलं बोललं जातं. कारण त्यां कारण की ज्यावेळेस हे व्हिडिओ व्हायरल झाले, कमेंट मी बघितली तर अक्षरशः त्यांना ते एक देव माणूस आहेत आणि त्यांच्यासोबत हे कसं घडलं याबद्दलच हळहळ व्यक्त केली जाते कमेंटमध्ये. तर बघा, लहान मुलाची जी खेळणी असतात ना, टेडी बिअर वगैरे वगैरे, फिश असतात, कापसाची असतात, हे कापसाची खेळणी त्या मुलाच्या आईने वॉशिंग मशीनमध्ये भिजत घातली. प्लग वगैरे काढला होता, फक्त भिजत घातली, पावडर वगैरे सर्व त्यामध्ये टाकली होती. मशीन बघा, मशीनमध्ये ती खेळणी सर्व घातल्यामुळे त्या टॉप लोडचे जे मशीन असते त्यामध्ये पाणी हे थोडंसं जास्त घालावं लागतं. ज्यांच्या घरामध्ये top load top load washing machine आहे त्यांना माहीत असेल की त्यामध्ये पाणी कितपत घालावं लागतं. मुलाने ते बघितलं होतं की आपली आई आपले खेळणे मशीनमध्ये टाकते या. आता त्याने काय विचार केला होता देव जाणो, पण आईने हा विचार केला होता की खेळणी खराब झालेत, वॉशिंग मशीनमध्ये टाकूया आणि नंतर ते धुवून स्वच्छ होतील. वॉशिंग मशीनमध्ये ती खेळणी टाकली आणि आई गेली किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी. आई बिझी होती, मुलाचा पण आवाज येत होता खेळायचा, पण त्याच्यानंतर मुलाचा आवाज एकदम शांत झाला. आईला वाटलं की मुलगा जो आहे हा खेळण्यामध्ये रमला असेल. त्याच्यानंतर वडील जे आहेत हे वडिलांना फोन आल्यामुळे ते गेले घरातून बाहेर आणि बरेच उशीर ते आलेच नाहीत. आता त्याच्यानंतर मुलाचा आवाजच येईना झालाय, आवाजच येईना झालाय म्हणून आई लागली शोध घ्यायला घरामध्ये. घरामध्ये शोध घ्यायला लागली तर मुलगा कुठे दिसणं झालाय. मग वडिलांना फोन केला, मुलाच्या वडिलांना जेव्हा आईने फोन केला आणि विचारलं की आपलं बाळ तुमच्यासोबत आलंय का, तर वडील बोलले नाही, माझ्याजवळ तर माझ्याजवळ तर नाही, तो घरातच खेळत होता, मी मला मला फोन आला तर माझं मी निघून आलेलो आहे.
आता घटना अशी घडली, त्यांच्या लक्षामध्ये आलं की आपलं बाळ कुठेतरी हरवलेलं आहे. त्यानंतर ते वडील आणि ती आई त्या बाळाचा शोध सर्वत्र घ्यायला लागले, कुठेच बाळ सापडलं नाही. शेवटी ते बाळ बघण्यासाठी बाथरूममध्ये गेले आणि बाथरूममध्ये जेव्हा त्यांनी बघितलं तर जे बाळ आहे टॉपलोडच्या वॉशिंग मशीनमध्ये ते उलटं पडलं होतं, तोंड खाली दोन्ही पाय वर. आणि वॉशिंग मशीनमध्ये पाणी असल्यामुळे त्याच्यानंतर त्यामध्ये पावडर टाकल्यामुळे ते काय झालं, बाळ पूर्णपणे म्हणजे मृत घोषित झालं होतं. ते त्यांना त्या बाळाला दवाखान्यामध्ये सुद्धा त्यांनी पळवलं, पण तिथे सुद्धा काहीही उपचार करण्यात आले नाहीत, कारण की ते बाळ ऑलरेडी नाकातोंडात पाणी गेल्यामुळे ते मयत झालं होतं. आता बघा, यामध्ये चुका कशा कशा होत गेल्या. पहिली चूक म्हणजे खेळणी ज्यावेळेस त्या मशीनमध्ये टाकली तर बाथरूमचा दरवाजा जर लावला असता तर ही घटना घडली नसती. दुसरं म्हणजे बघा, आपण काय करतो घरामध्ये ज्यावेळेस आपण महिला वगैरे आपण स्वयंपाक करतो तर स्वयंपाक करताना आपण काय बोलतो, हाय आपलं बाळ खेळतंय, चाललंय त्याचं खेळायचं, पण तो नक्की खेळताना कुठल्या प्लगमध्ये बोट घालतोय का, कुठल्या प्लगमध्ये बोट घालून तो बटन चालू करतोय का, याकडे पण आपलं लक्ष दिलं पाहिजे. आता बघा, जे आपल्या घरातले जे प्लग असतात ना, त्या प्लगला सुद्धा एक सेफ्टी, चाइल्ड सेफ्टी डिव्हाइस म्हणून एक मिळतं, म्हणजे प्लॅस्टिकचे प्लग मिळतात. जिथे जिथे प्लग मोकळा असेल तिथे तिथे ते प्लग लावायचा. तो प्लग लावल्यामुळे काय होतं, बाळ आपलं तिथे बोट घालत नाही. बाजूला पाहिजे तर मी त्याचा स्क्रीनशॉट दाखवतो. तर स्लेप प्लग जर तुमच्या घरामध्ये जर बाळ असेल तर ते प्लग तुम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून मागवू शकता. दुसरं म्हणजे बघा, बाळाने सुद्धा काय केलं, आपल्या आईने आपली सर्व खेळणी मशीनमध्ये भिजत घातलेली आहेत. त्याने ते बघितलं, आई आपली स्वयंपाकामध्ये रमली ते सुद्धा त्याने बघितलं, स्टूल घेतला, ठेवला वॉशिंग मशीन शेजारी, त्याच्यावर चढला आणि लागला तो खेळणी काढायला, त्याच्यामध्ये तो पडला. अशा भरपूर घटना झालेल्या आहेत, अशा भरपूर घटना घडलेल्या आहेत. पण ही जी घटना आहे यामध्ये बघा, त्या आईवडिलांना एकतर लवकर लवकर जे आहे हे मूल राहिलं नव्हतं. त्यांच्या त्यांचं जे लग्न आहे, लग्नाच्या नंतर दहा वर्षांनी तो मुलगा झाला होता आणि बिचारा एकोणता एक होता. विचार करा, त्या आईवडिलांवर आजची जी कंडिशन आहे ही त्यांच्यावर कशी घडत असेल. आता बघा, हा जो मी व्हिडिओ बनवला, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत का पोचवायचं मी काम केलं, तर आम्ही पण एका लहान मुलाचे आई वडील, आजी आजोबा, चुलता वगैरे सर्व आहे. आमच्या घरामध्ये सुद्धा काही दिवसांपूर्वी पूर्वी अशीच एक घटना घडली. तुम्ही त्याचा आधी C C T V footage बघा.
बघितलं आपला राजकुमार दरवाजामधून कसा पडला. आपण काय करतो, आपला मुलगा चालायला लागला का आपण दरवाजांना फळ्या लावतो. पण ही करामती एवढी मुलं असतात की त्या फळीवरून कसं बाहेर जाता येईल हे ते बघतात. मी तुम्हाला मगाशी बोललो ना की आजकालची मुलं आहे ना, हे खूप जनरेशन हे फास्ट झालेलं आहे. म्हणजे याच पद्धतीने याच पद्धतीने मुलांचं काही ना काही काही ना काही उचापत्या चालू असतात आणि याचं दुःख त्यांना होतं, सर्वात जास्त त्यांना होतं ज्यांना आपला एकांत एकुलता एक बाळ आहे आणि खूप वर्षानंतर त्यांना बाळ झालेलं आहे. त्यांना म्हणजे त्यांच्यावर तर आबाळच पूर्ण पूर्णपणे कोसळतं. म्हणजे बघा, आज सुद्धा ते जे काय आईवडील आहेत त्या आईवडिलांवर सुद्धा काय दुःख आले असेल. जेव्हा मी सुद्धा ही घटना बघितली, मी वाचली, माझ्यापर्यंत आली, त्यावेळेस ते वाचतानाच अंगावर अक्षरशः काटा येत होता. आणि कालचा जो पूर्ण दिवस होता त्या दिवसामध्ये आपलं बाळ काय करतंय, आपलं बाळ काय करतंय एवढंच फक्त फोकस होता. म्हणून सांगायचं एवढंच आहे की आपल्या घरात जर लहान बाळ असेल तर त्या लहान बाळावर तुम्ही सुद्धा लक्ष द्या. आणि वॉशिंग मशीन जी आहे हे बघा, वॉशिंग मशीनमध्ये दोन प्रकार येतात, एक टॉप लोड येते आणि एक फ्रंट लोड येते. आता फ्रंट लोडमध्ये पण मुलं करामात्या करतात, त्या फ्रंट लोडच्या डब्यामध्येच आत जाऊन बसतात. पण त्यामध्ये जरा ॲडव्हान्स फीचर असतात, चाइल्ड लॉक बटन असतं, त्याच्यामुळे ते लहान मुलाला उघडता येत नाही. पण जाऊ द्या, जो तो आपापल्या परिस्थितीनुसार तो मशीन घेत असतो. कारण की टॉप लोडची जी मशीन असते हे स्वस्तात मिळते, फ्रंट लोडची जी मशीन असते ती मशीन थोडी महाग पडते. फ्रंट लोड म्हणजे काय तर समोरून धुणं टाकायचं, टॉप लोड म्हणजे वरून धुणं टाकायचं, हा त्यामध्ये फ फरक आला. कारण की पहिले आपलेसुद्धा घरामध्ये ज्यावेळेस फ्रंट लोड टॉप लोडची मशीन होती त्यावेळेस माझ्याकडून सुद्धा अशा काही चुका झाल्या होत्या की मशीन चालू असताना माझी एक वस्तू पडली होती आणि मी तसेच त्यावेळेस माणसाला ब काही समजत नाही, मी सुद्धा हात घातला होता आणि माझं सुद्धा जे मनगट आहे गरकन असं फिरलं होतं, तर महिनाभर माझा सुद्धा हात दुखत होता. कारण त्यामध्ये शेवटी मशीन पॉवर आहे आणि मशीन पॉवर त्याच्या ताकदीनेच आपल्याला ते फिरवत असते. ठीक आहे, जाऊ द्या. व्हिडिओचं तर तुम्हाला तात्पर्य कळायला असेल की व्हिडिओ कशासाठी बनवला आहे आणि सर्वांनी आपापल्या मुलांवर सुद्धा काळजी घ्या आणि सर्वांनी सुखी राहा.